सातपूर परिसरातील दुखापतीच्या गंभीर गुन्ह्यातील चार हवे असलेल्या आरोपींना अंबडच्या गुन्हे शाखेने ताब्यात घेत कारवाई केली आहे. पाच फेब्रुवारी रोजी सातपूरच्या धर्माजी कॉलनी परिसरात फिर्यादी हे त्यांचा मुलगा, जावई तसेच पत्नीसह चहाच्या टपरीतील सामानाची आवरासावर करत असताना संशयितांनी आपसात संगनमत करून कुठलेही कारण नसताना शिवीगाळ करत फिर्यादी यांना गंभीर दुखापत केली होती. सात फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा अंबड युनिट एकचे भगवान जाधव यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा रामवाडी नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. यामधील आयुष उर्फ बाळा पटेकर, संकेत उर्फ हुब्बा हिरामन गांगुर्डे, रोहित उर्फ खंगा भास्कर झोले, यश उर्फ बापू आतिश शेलार या चौघांना ताब्यात घेण्यात आले. सदरचे आरोपी हे नमूद दाखल गुन्ह्यातील हवे असलेले आरोपी निष्पन्न झाले असून पुढील कारवाईसाठी त्यांना सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंह राजपूत, मोतीलाल पाटील, सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी पार पाडली आहे. Star twenty four fast news साठी दीपक अंभोरे, नाशिक.